तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे देवाचं टायमिंग परफेक्ट असतं, तुमची वेळ ही येणार आहे. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. चांगल्या गोष्टी उशिरा घडण्यामागचं रहस्य. आपल्या जीवनात अनेकदा आपण अनुभवतो की ज्या गोष्टींची आपल्याला तीव्र इच्छा असते, ज्या गोष्टी आपल्यासाठी खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या असतात, त्या मिळायला विलंब होतो. मग मनात प्रश्न येतो, चांगल्या गोष्टींना इतका उशीर का? या प्रश्नाच्या मुळाशी दडलेल्या काही गूढ गोष्टी दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. दत्तगुरूंच्या शिकवणुकीतील एक महत्त्वाचा भाग म्हणजे धैर्य आणि प्रतीक्षा. निसर्गाच्या नियमानुसार प्रत्येक गोष्टीला तिचा योग्य वेळ असतो. बी रुजल्यानंतर त्याला अंकुर फुटायला, रोप वाढायला आणि फळ द्यायला विशिष्ट कालावधी लागतो. आपण कितीही अधीर झालो तरी प्रक्रिया त्वरित घडवून आणता येत नाही. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टीसुद्धा त्यांच्या योग्य वेळीच होतात. या वेळेत आपली परीक्षा असते ती धैर्याची आणि प्रतीक्षेची. अनेकदा आपण चांगल्या गोष्टींसाठी आतुर असतो, पण त्या मिळवण्यासाठी आपण मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या तयार नसतो. दत्तगुरूंच्या दृष्टीने कोणतीही चांगली गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी आपल्यामध्ये ती स्वीकारण्याची पात्रता असावी लागते. जसा एखादा विद्यार्थी परीक्षेसाठी तयारी करतो, त्याचप्रमाणे चांगली गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपल्याला स्वतःला तयार करावे लागते. हा तयारीचा काळ विलंब वाटू शकतो, पण तो खरं तर आपल्या आंतरिक विकासाचा आणि पात्रतेचा काळ असतो. दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून वेळेचं महत्त्व अनमोल आहे. काळ हा एक रहस्यमय घटक आहे. भूतकाळ आपल्याला अनुभव देतो, वर्तमान काळ कर्म करण्यासाठी असतो आणि भविष्यकाळ शक्यतांनी भरलेला असतो. अनेकदा आपण भूतकाळातील दुःखात किंवा भविष्यातील चिंतेत अडकून वर्तमान काळातील संधी गमावतो. चांगल्या गोष्टींना उशीर होण्याची एक शक्यता ही देखील असू शकते. आपण वर्तमानात पुरेपूर लक्ष देत नाही.
दत्तगुरू सांगतात की प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे आणि त्याचा सदुपयोग करणे आवश्यक आहे. विलंब होण्याची आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे कर्म आणि त्याचे फळ. आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळते, यात कोणताही बदल होत नाही. जर आपले कर्म चांगले असतील तर त्याचे फळ निश्चितच चांगले मिळेल, पण त्याला वेळ लागू शकतो. वाईट कर्माचे फळ त्वरित मिळू शकते, पण चांगल्या कर्मांचे फळ चिरकाल टिकणारे आणि आनंददायी असते. त्यामुळे त्याला थोडा वेळ लागू शकतो. या वेळेत आपल्याला आपल्या कर्मावर विश्वास ठेवून सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. दत्तगुरूंच्या शिकवणीत समर्पणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे ईश्वराच्या चरणी समर्पित करतो, तेव्हा आपण वेळेच्या बंधनातून मुक्त होतो. मग चांगल्या गोष्टी कधी मिळतील याची चिंता आपण करत नाही, कारण आपल्याला विश्वास असतो की जे काही होईल ते आपल्या भल्यासाठीच असेल. हे समर्पण आपल्याला मानसिक शांती देते आणि प्रतीक्षेच्या काळात सकारात्मक राहण्यास मदत करते. अनेकदा चांगल्या गोष्टींना उशीर होण्याचे कारण हे असते की त्या गोष्टी आपल्यासाठी योग्य वेळेत येत असतात. आपल्याला वाटते की एखादी गोष्ट आताच मिळाली पाहिजे, पण भविष्यात त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात याचा विचार आपण करत नाही. दत्तगुरूंच्या दृष्टीने ईश्वर किंवा निसर्ग आपल्याला जे काही देतो ते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात देतो. त्यामुळे विलंबाला नकारात्मक दृष्टीने न पाहता एका संधीच्या रूपात पाहायला हवे. या काळात आपण अधिक समजूतदार आणि परिपक्व होऊ शकतो. आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी आणि विलंब हे अनेकदा आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी असतात. या काळात आपण स्वतःच्या क्षमतांची ओळख करून घेतो, आपल्यातील कमतरता सुधारतो आणि अधिक मजबूत बनतो. जसे सोने तापून अधिक शुद्ध व चमकदार होते, त्याचप्रमाणे अडचणींच्या काळातून गेल्यावर आपले व्यक्तिमत्व अधिक तेजस्वी होते. त्यामुळे विलंबाला एक नकारात्मक अनुभव न मानता स्वतःला घडवणारी एक प्रक्रिया म्हणून पाहायला हवे. दत्तगुरूंच्या दृष्टिकोनातून चांगल्या गोष्टींना उशीर होण्याची अनेक कारणे असू शकतात, पण त्यामागे एक निश्चित योजना असते. ती योजना आपल्या भल्यासाठीच असते. त्यामुळे आपण अधीर न होता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या कर्मांवर विश्वास ठेवला पाहिजे.
प्रतीक्षा ही एक परीक्षा आहे आणि या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी धैर्य, समर्पण आणि सकारात्मकता हे महत्त्वाचे गुण आहेत. शेवटी हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की चांगले याची व्याख्या व्यक्तीनुसार बदलते. ज्या गोष्टीला आपण चांगले मानतो ते दुसऱ्यासाठी तितकेच महत्त्वाचे नसू शकते. त्यामुळे आपल्या अपेक्षा आणि इच्छा यांचाही विचार करणे आवश्यक आहे. दत्तगुरू आपल्याला शिकवतात की संतुलित आणि समाधानी जीवन जगणे महत्त्वाचे आहे. जे आपल्याकडे आहे त्यात आनंद मानायला शिका आणि जे मिळणार आहे त्याच्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. म्हणूनच जेव्हा आपल्याला असे वाटते की चांगल्या गोष्टींना उशीर होत आहे, तेव्हा दत्तगुरूंच्या या शिकवणीचे स्मरण करावे. धैर्य ठेवा, प्रतीक्षा करा, स्वतःला तयार करा आणि आपल्या कर्मांवर विश्वास ठेवा. निश्चितच योग्य वेळी आपल्याला त्या चांगल्या गोष्टींचा अनुभव घेता येईल ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहात. हा विलंब नसून एका सुंदर भविष्याची तयारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.